आज मुंबई हायकोर्टानं मुंबई येथील संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षण आंदोलनासंदर्भात काही आदेश दिल्याचं सांगितलं जात आहे. अर्थात दुसरीकडे मनोज जरांगे पाटील हे आपल्या मागण्यावर आणि भूमिकेवर ठाम आहेत. जोपर्यंत आरक्षण शासन जाहीर करत नाही तोपर्यंत मुंबई सोडणार नाही किंवा हे आंदोलन थांबणार नाही, अशा प्रकारची त्यांची भूमिका आहे. दुसरीकडे कोर्टाचं म्हणणं आहे की जे बाहेर कार्यकर्ते आहेत त्यांना बाहेर इतरत्र मुंबईमध्ये वास्तव्य करता येणार नाही आणि त्यांनी बाहेर जावं. मात्र कार्यकर्ते तेव्हाच मुंबई सोडतील जोपर्यंत मनोज जरांगे पाटील त्यांना आदेश देत नाहीत. कारण मनोज जरांगे पाटील यांचा आपल्या सर्व आंदोकाल आंदोलकावर एवढा प्रभाव आहे की कदाचित त्यांच्या सांगण्यानुसार पुढील घटना घडतील. मात्र अद्याप सगळं अनुत्तरित आहे. ते नेमके काय सांगतात आणि काय घडतंय हे उद्या कळणार आहे. याच गोष्टीवर आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहत आहात B B C Kaij Live, एक असं चॅनल जे सत्य आणि वास्तविकतेचा आवाज बनलेला आहे. आपल्याला विनंती आहे, यूट्यूबवर B B C Kaij Live हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. अखेर महाराष्ट्र शासनाच्या मागणीवरून मुंबई हायकोर्टानं मुंबईत चाललेलं संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाबद्दल काही निर्देश आज जारी केलेले आहेत आणि त्यानुसार आझाद मैदानावर फक्त आंदोलन करता येईल, बाकी ठिकाणी जे आंदोलन करतेत त्यांनी मुंबईच्या बाहेर जावं असाही आदेश कोर्टानं दिल्याचं समजतंय. मात्र हा सगळा आदेश महाराष्ट्र शासनाच्या मागणीवरून या ठिकाणी कोर्टानं दिल्याचं कळतंय. कारण महाराष्ट्र शासन कोर्टाच्या आडून, कारण कोर्टाच्या तोंडून काहीतरी वधून घेतल्यानंतर बहुजनातील एका मोठ्या समाजाच्या विरोधात जे आपल्याला आंदोलन चालू आहे या समाजाचं, ते जर मोडून काढायचं असेल तर कोर्टाच्या आडूनच किंवा कोर्टाच्या आदेशाशिवाय पर्याय नाही हे राज्य शासनाला कळल्यानंतर आता राज्य शासन जे काही त्यांनी ठरवलं होतं अत्यंत हुशारी आणि चालाकीनं टाकलेली पावलं आता राज्य शासनाची उघड होऊ लागलेली आहेत. मुंबई इथं हे आंदोलन सुरू झालं. निश्चित नियमाच्या अधीन तीन ते चार महिन्यापूर्वी आंदोलकांनी आपण आंदोलन करण्याचं जाहीर केलं होतं. अशावेळी आंदोलकांना या आंदोलनापासून परावृत्त करण्यासाठी खरं तर शासनानं काही बैठका घ्याव्या लागतात, काही त्यांना पत्रव्यवहार करावा लागतो, जेणेकरून आंदोलक हे परावृत्त होऊ शकतात. हा या राज्याच्या कायद्याचा नियम आहे. मात्र असं न होता तीन महिने शासन गप्प बसलं. कदाचित शासनाला अंदाज नसावा की एवढ्या मोठ्या संख्येनं समाज मुंबईत येऊ शकेल. तरीही चार कोटी मराठा समाजापैकी चार लाख मराठे जरी मुंबई आणि बाहेर आहेत असं समजलं तरी शंभरातील फक्त एकच व्यक्ती, कारण चार कोटीपैकी जर चार लाख असतील तर हे प्रमाण फक्त एक टक्का आहे, म्हणजे शंभरात एकच व्यक्ती सध्या घराबाहेर पडलेला आहे. बाकी आणखी नव्याण्णव व्यक्ती आपापल्या घरातच आहेत, हेही शासनाला माहीत आहे. अशा वेळी आता शासन खूप अडचणीत आहे. निश्चित या देशामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी या देशाची सरकारे किंवा सुरक्षा व्यवस्था नक्कीच मजबूत आहे आणि त्यांना ते काम करावं बी लागतं. सुरक्षा व्यवस्थेबद्दल कुणाचीच शंका नाही. कितीही मोठा समाज असला तरी सुरक्षा व्यवस्था त्याला नक्की या ठिकाणी अशा गोष्टीपासून परावृत्त करू शकते, हे आम्हाला चांगलं माहीत आहे. परंतु शासनाला असं होऊ देणं हे परवडणार आहे का, हा मोठा प्रश्न आहे. कारण बघा कसं आहे की अंतरवाली सराटी इथं जेव्हा या जरांगे पाटील यांच्या आंदोलनावर महाराष्ट्र पोलिसांनी लाठीचार्ज केला, त्यानंतर हे आंदोलन खरं तर हायलाईट झालं आणि महाराष्ट्राच्या पटलावर आलं. त्यापूर्वी खरं तर मनोज जरांगे पाटील आणि त्यांचं आंदोलन महाराष्ट्रातील मराठा समाजाला फारसं परिचित नव्हतं. शासनानं ती चूक केली होती, ती खूप त्याला महागातही पडली होती, कारण त्यानंतर लाखोच्या संख्येनं जरांगे पाटील यांच्या मोर्चांना, सभेंना गर्दी होऊ लागली आणि त्यामुळं केवळ एक चूक, लाठीचार्ज शासनाला एवढा महाग पडला होता. त्यामुळं आता मुंबईत तितरी एक काही लोक होते, शे दोनशे लोक होते फक्त अंतरवाली सराटी इथं. आता मात्र लाखोचा जनसमुदाय जेव्हा रस्त्यावर आलेला आहे, त्याला बळाच्या जोरावर बाहेर काढणं किंवा त्याच्यावर बळ वापर करणं हे शासनाला परवडेल का? परवडेल म्हणजे मी कोणत्या अर्थानं बोलतो, राजकीयदृष्ट्या परवडेल का? कारण मराठा समाजा कोणीही नाकारलं कितीही आणि कितीही टीका केली आणि काही केलं तरी मराठा समाज हा बहुजनातील सर्वात मोठा समाज आहे. आणि विशेष म्हणजे तो समाज आज अशा परिस्थितीत आहे की जर आता उद्या मुंबईमध्ये या समाजावर बळाचा वापर करण्याचा शासनानं प्रयत्न केलाच समजा, तर याचे परिणाम पुढील काही पंचवार्षिक योजनेपर्यंत राहू शकतील आणि भारतीय जनता पार्टीसारख्या पक्षाला ते परवडणार नाही. मी पक्षाचा उल्लेख मुद्दाम करतोय. पक्षाचा मुल्ले उल्लेख यासाठी करतोय की जर मराठा समाजानं ठरवलं समजा की पुढच्या वेळेस अशा प्रकारचा अन्याय करणाऱ्या पक्षाला अजिबात मतदान करायचं नाही, तर पक्ष भारतीय जनता पार्टी आणि त्यांचं अलायन्स जे आहे त्यांना ते जड जाऊ शकतं. मग त्याच्यात अजित पवार बी आले आणि एकनाथराव शिंदे बी आले. का मी का म्हणतोय असं? कारण बोलणं म्हणजे सहज नसतं. याचं कारण सांगण्याचं कारण असं आहे की मुस्लिम समाज कधीच या युती किंवा या भारतीय जनता पार्टीच्या युतीला मतदान करू शकत नाही. मराठा आणि मुस्लिम समाज आणि त्यांच्या जोडीला जर बाकी आमचा बौद्ध समाज, कारण वैचारिकदृष्ट्या त्याचंही भारतीय जनता पार्टीशी कधीच जमत नाही. हे जर समजा सामाजिक ध्रुवीकरण झालं तर सद्यस्थितीतल्या भारतीय जनता पार्टीला हे परवडणार नाही आणि भविष्यात असंच काही होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि म्हणून कदाचित उद्याची जी घटना होणार आहे मुंबईमध्ये ती कदाचित होणार नाही असं वाटतंय, परंतु तरीही झालीच समजा तर त्याचे परिणाम फार मोठ्या प्रमाणात या सध्याच्या सरकारला भोगावे लागू शकतात. मी एक समीक्षक म्हणून हे आपल्या पुढं मांडतोय, लक्षात घ्या. का? कारण हे उघड आहे, ही कुठली कहाणी नाही किंवा कल्पना नाही. आता काही मनुवादी पत्रकार असतील किंवा काही नेहमीची आंदोलनाला बदनाम करण्याची एकही संधी सोडत नाहीत, ही वेगळी गोष्ट, त्याचा उहापोह मी करत नाही आता. कारण काही मी जो काल एक व्हिडिओ केला होता, सुशील कुलकर्णी असतील किंवा त्यांच्यासोबत काही श्रीकांत उमरीकर असतील, भाऊ तोरसेकर असतील किंवा अशी बरीचशी पेलावळ आहे ज्यांनी की फक्त या घटनेचा वापर किंवा अशा प्राप्त परिस्थितीचा वापर केवळ आपला धंदा चालवण्यासाठी सुरू केलेला आहे. धंदा यासाठी म्हणतो मी की ते एकही दिवस त्यांचा व्हिडिओ थांबत नाही. खरंच एवढं घटना घडतात का? अगदी तासा तासाला ते व्हिडिओ काढतात आणि त्यांना माहिती आहे त्यांच्या व्हिडिओचे फॉलोअर हे म्हणजे आजकाल समाजात चांगलं बघायला खूप कमी लोक आहेत, परंतु असं चुकीचं द्वेष निर्माण करणारं, बलात्कार, हत्या याचे व्हिडिओ खूप मोठ्या प्रमाणात चालतात. आणि म्हणून या मंडळीचे तुम्ही बघा जरा त्यांच्या यूट्यूबला जाऊन एक एक तासाला हे व्हिडिओ काढतात. काही नसलं तर कुणी कुणाला कशा शिव्या दिल्या. अरे शिव्या देणं हा मी कालच्या व्हिडिओमध्येही बोललो, शिव्या ह्या ग्रामीण भाषेमध्ये छोट्या छोट्या भांडणात केवळ एकमेकाला आंतरधर्मीय नाही, आंतरजातीय नाही, जाती जातीत आणि घराघरात भाऊ भावाला सुद्धा शिव्या देतोय. ठीक आहे, ते मावळे आहेत का नाही हे पुढचा भाग आहे. आणि मावळे मावळ्याबद्दल किंवा मावळ्याने असं असावं हे सांगायचे दिवस आज आहेत का हा बी आम्हाला विचार करावा लागेल. जसं माननीय देवेंद्रजी फडणवीस आज म्हणाले की एका पत्रकाराला असं म्हटलं, ठीक आहे म्हणलं असेल, त्याचा निषेधच केला पाहिजे. एखाद्या महिला पत्रकाराच्या बद्दल जर एखाद्या कुणी चाहे मराठा आंदोलक असेल त्यानं काही म्हटलं असलं तर त्याचा दहा वेळेस निषेधच केला पाहिजे आणि आपण करूही.
परंतु आपण लक्षात घ्या, लाखोच्या संख्येनं जेव्हा समाज आला आहे तितक्या प्रवृत्ती असतात, त्याच्यात कशी मुलं असतात. तुम्ही ज्या मुलांना बेरोजगार बनवलेले आहे आणि ती बेरोजगार मुलं आज मुंबईत आलेली आहेत हे लक्षात घ्या. त्यांची डोकी ठिकाणावर नाही आहेत. देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि युतीतील सगळ्या मंत्र्यांनी लक्षात घ्यावं. त्याच्यामुळे ते शिव्या देत असतील कदाचित. आणि मी काल बी म्हटलं होतं, शिव्या देणं हा महाराष्ट्राचा हे नाही आहे, परंतु गाव लेवलची भाषा ही आईमाईवरच आहे. अरे आई घाल्या कुठं गेला होता, माय घाल्या कुठं गेला होता, हे सामान्य भाषा झाली. काल मी सांगितलं, भारतीय सेनेसारख्या याच्यात भयंकर शब्द अगदी जनरली वापरला जातो. ऑफिसर्स वापरतात, M P S C U P S C देऊन आलेले ऑफिसर्स, जरा बघा जाऊन ऑफिसर्सच्या प्रत्येक ऑफिसरच्या तोंडी, भारतीय सेनेतील प्रत्येक ऑफिसरच्या तोंडी भयंकर शब्द आहे. प्रत्येक जवानाला भयंचोद तुमने ऐसा किया, भयंचोद तुमने वैसा किया. अरे त्याच्यामुळं मी समर्थन करत नाही आहे, शिव्या कुणी कुणाला द्याव्यात याचं समर्थन अजिबात नाही आहे, परंतु आमची बोली भाषाच तिकडे गेलेली असली आजकाल, मित्रमित्रांना अशा भाषेत बोलत असेल तर कदाचित कधी कधी म्हणतो आईला काय करावं आता काही कळना, आईला तू अमुक हे केलं नाहीस, असं आम्ही बोलतोय, हे बी मान्य करावं लागेल. मी पुन्हा सांगतो, याचं समर्थन नाही आहे, परंतु त्याच गोष्टीवर एवढा उहापोह करत सगळं. आणि काल एक व्हिडिओ संबंधित महाशयाने, ज्यांच्याबद्दल मी नेहमी बोलतो, त्यांनी केला होता शिव्याबद्दल. खरं आहे, शिव्या नाही द्यायला पाहिजेत, परंतु सध्याच्या सोशल मीडियावर जातीला किंवा वृत्तीला फार फरक आहे. वृत्ती ही वेगळी आहे, प्रत्येक जातीत ती वृत्ती आहे शिव्या देणारी, अगदी प्रत्येक जातीत. कुणी जर मला चॅलेंज केलं तर प्रत्येक, कारण आमचे महोदय नेहमी जातीचा उल्लेख करतात म्हणून म्हणतो की आमच्या आमच्या हा शब्द मी वापरेन, कारण खरंच मनातून वापरतो. कारण जेव्हा आम्ही एक समाज आहोत तेव्हा आमचेच आहेत सगळे. तर आमच्या ब्राह्मण समाजातसुद्धा काही मुलं अतिशय टोकाच्या शिव्या देतात देतात नक्कीच देतात. त्यामुळे हे फार आपण शहाणपण सगळ्याला शिकवत बसणं मला योग्य वाटत नाही की ही कशी दिली शिवी. बहुतेक संबंधित महोदयांना बीडच्या आमच्या कुणी पत्रकाराने थोडंसं बोललं असेल शिव्या देऊन, तेव्हा त्यांनी त्याचा खूप उहापोह केला. आणि एक आहे, त्यांच्या संयमाचं मी कौतुकच करतो, त्यांनी काही त्याला बोलले नाहीत मित्राला, पण थोडक्यात बोलले. काही असो, थोडक्यात उद्या काय होतं याची वाट बघावं लागेल. कारण मी आत्ता म्हटलं शासनाला हे परवडणार नाही, कारण जरी मुंबईतले आंदोलक गावी परतले आणि त्यांना त्रास झालेला असेल तर ते गावी येऊन बी कदाचित गप्प बसतील असं होणार नाही. कदाचित त्यांना न्यायासाठी पुन्हा ते लढा उभा करू शकतात आणि म्हणून शासनाला ते जड जाऊ शकतं. सध्या हे आंदोलन फक्त मुंबईत चालू आहे, मात्र ते जर गाव पातळीवर आलं आणि प्रत्येक तालुका आणि जिल्ह्यात या पेटलेल्या युवकांनी जर अन्याय झाला म्हणून हे आंदोलन सुरू केलं तर कदाचित पुन्हा दुसरी चूक महाराष्ट्र शासनाला झाल्याचं त्यांना नंतर कळेल. म्हणून आमचं एवढंच मत आहे की पहिलं युती सरकारला एवढंच म्हणणं आहे की पहिलं तुम्हाला दूध खूप पोळलेलं आहे, ताक तुम्ही फिकून फुकून पेताय, तर आता बी जरा ताक फुकूनच प्या, कारण जर तुम्ही बळाचा वापर केला तर त्याचे गंभीर परिणाम काही होऊ शकतील. अखेर अखेर हा एक समाज आहे आणि तोही बहुजनातील मोठा समाज आहे, तो कोणत्याही गोष्टी फिरवू शकतो. कारण मी सांगितलं संख्यात्मकदृष्ट्या, कारण बाकी बांधव आमचे आहेत जाती समूहावर आपल्याला सध्या मी त्याचा लवकरच एक व्हिडिओ काढणार आहे. ज्यांना ज्यांना गुदगुल्या होत आहेत मराठा आणि ओबीसीमध्ये तेढ निर्माण होण्याच्या, त्यांना आम्ही सांगू इच्छितो पुढच्या दोन वर्षात हे सगळं संपलेलं असेल. आणि म्हणून एक त्याच्यावर खास व्हिडिओ काढून मी मराठा आणि ओबीसी बांधवांच्या नात्यावर काही दोन्ही समाजातले दोन चार दोन चार लोक बोंबलत असतील, बोंबलू द्या त्यांना, ते समाजाचा घटक नाहीत, त्यांना त्यांचे त्यांचे राजकीय नेतृत्व तयार करायचे, ते समाजासाठी कधीच नाहीत, कधीच नाहीत समाजासाठी. कारण तसं बी आमच्या धनगर बांधवांचा ओबीसीमध्ये मराठा आला काय आणि गेला काय, काही प्रॉब्लेम नाही, कारण ते एन टीमध्ये त्यांचं एन टी कॅटेगरीमध्ये त्यांचं आरक्षण आर म्हणजे आरक्षित आहे. त्याचबरोबर आमच्या वंजारी समाजाचाही काही संबंध असण्याचं कारणच नाही, कारण त्यांचंही आरक्षण ओबीसीमध्ये आरक्षित आहे. मी याचा अर्थ असं म्हणत नाही की ओबीसीमध्ये ठीक आहे, जे काय कायद्यानं होईल जाईल ते पुढं बघूया, परंतु या दोन्ही समूहाला खरं तर काहीच देणे आणि हे देव दोन्ही समूह सध्या फ्रंटला दिसत आहेत, जेव्हा की मराठा समाजाशी त्यांचं खरं तर लढा नाही आहेच, कारण ओबीसीमधल्या बाकी समूहांचं, बरं बाकी म्हणावं तर ज्या काही जाती समूह आहेत त्याच्यावर मराठा समाज अन्याय करेल असं आम्हाला वाटत नाही आहे. कारण आजपर्यंत दूरदूरपर्यंत जरी पुरावे काढले आपण तरी कुठंही मराठा समाजानं अन्याय केला आहे बाकी बांधवावर असा पुरावा अद्याप तरी सापडत नाही. म्हणून आजचं ठीक आहे, मुंबई सध्या गरम आहे. आमची महाराष्ट्र शासनाला एवढीच विनंती आहे की गाव लेवलचा मराठा समाज न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. फक्त एक टक्का, मी सांगितलं तुम्हाला चार कोटीपैकी चार लाख तुम्ही म्हणलात, तर खरं तर चार लाख बी नसतील गेले, मला तर वाटतंय चार लाखसुद्धा नसतील गेले, एक दोन लाखच गेले असतील. दोन लाख गेले म्हणलं तर पॉईंट पाच म्हणजे एक टक्कासुद्धा गेलेले नाहीत. शंभरातला म्हणजे दोनशेतला एक व्यक्ती गेला आहे, खरं तर दोनशेतला एक व्यक्ती, बाकी एकशे नव्याण्णव व्यक्ती इथंच आहेत. त्यांनाही डिवचण्याचा प्रयत्न जर झाला तर कदाचित पुन्हा एकदा मोठं आंदोलन मनोज जरांगे पाटलाच्या नेतृत्वात उभा राहू शकतं, कारण एक हार किंवा एक पाऊल मागं जाण्यानं हे आंदोलन थांबेल असं आम्हाला वाटत नाही. आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद.